ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भजी मिळतील. रस्त्यावरील उघड्या ड्रेनेजवर फलक लावून खबरदारीचा उपाय. इचलकरंजी येथील शिवतीर्थ ते हातकणंगले रस्त्यावरील MSCBच्या चौकामध्ये ड्रेनेजचे झाकण गायब झालं आहे. त्यामुळे अनेक वाहनधारक या उघड्या ड्रेनेजमध्ये अडकून अपघातग्रस्त झाले आहेत. याबाबत शेजारीच असणाऱ्या हॉटेल चालकाने नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी येथे भजी मिळतील असा फलक लावून खबरदारीचा उपाय केला आहे. महापालिकेला याबाबत कळवूनही अधिकारी मात्र तिकडे फिरकलेच नसल्याचं समजतं.
इचलकरंजी शिवतीर्थ ते हातकणंगले रस्त्यावर MSCB नजीक जुना ST stand ते राधाकृष्ण चौकडे जाणाऱ्या रस्त्यामुळे चौकाची निर्मिती झाली आहे. सदर चौकामध्ये वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या चौकामध्ये राधाकृष्ण चौकाकडे वळताना रस्त्याच्या मध्यभागी असणाऱ्या ड्रेनेजचे झाकण गायब झाले. त्यामुळे सदरचे ड्रेनेज उघडे पडलं आहे. या ठिकाणी खड्डा असल्याने पावसाचे पाणी साचलं आहे. त्यामुळे सदरचे ड्रेनेज नागरिकांच्या व वाहनधारकांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे छोटी मालवाहतूक वाहने यामध्ये अडकली होती, तर अनेक दुचाकीस्वार पडून जखमी झाले होते. याबाबत महापालिकेकडे अनेक नागरिकांनी फोन करून तक्रार नोंदवली, परंतु महापालिकेचे अधिकारी फिरकलेच नसल्याचे सांगण्यात आलं. त्यामुळे शेजारीच असणाऱ्या भजी विक्रेत्याने आपल्या दारामध्ये असणारा राजनंदिनी कांदा भजी असे लिहिलेला फलक खबरदारीचा उपाय म्हणून सदर ड्रेनेजवर ठेवला आहे. त्यामुळे सदर उघड्या ड्रेनेजमुळे होणारे अपघात टळले आहेत. त्यामुळे सदर भजी विक्रेत्याने लढवलेल्या आयडियाच्या कल्पनेची वाहनधारकातून वाहावाह होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.